नमस्कार, मी सचिन भोसले. आपण पाहत आहात सचिन भोसले लाईव्ह. आणि प्रभाग क्रमांक दोन या ठिकाणी मेंटल हॉस्पिटलचे जे क्वार्टर्स आहेत त्याची दुरवस्था पा अ, खूप झालेली आहे आणि ती दुरवस्था सांगण्यासाठी तुम्हाला मी इथे आलेलो आहे. मेन मुद्दा असा की मेंटल हॉस्पिटल येथे म मानसिक रुग्ण जे आहेत त्या रुग्णांना सांभाळणारे जे कर्मचारी राहतात त्यांच्यासाठी एक पाल अ, सरकारने क्वार्टर्स दिलेले आहेत. त्या क्वार्टर्समध्ये जे नागरिक राहत आहेत त्यांना असुविधा होत आहे. अनेक वर्षापासून त्यांना बाथरूमची असुविधा आहे, त्यांना बऱ्याच असुविधा आहेत. कधी लाईटीचं बिल भरलं गेलेलं नाही आहे त्यांचं, कारण ते शासन भरत असतं लाईटीचं बिल. तर आत्ता सत्य परिस्थिती आपण पाहूयात. तर तुम्ही बघू शकता की माझ्या बाजूला, माझ्या मागे जे व्हिडिओ दिसतोय त्या व्हिडिओमध्ये असं दिस चित्र दिसत आहे की एक जागी कचरा पडलेला आहे, एक जागी बाथरूम आहे, पण बाथरूमच्या आजूबाजू भोवताला संपूर्ण जंगल आहे. एक जागी रस्त्यामध्ये पूर्ण झाडं जमा झालेली आहेत, तर एक जागी थोडासा कचरा जमा झालेला आहे. तर मी पी डब्ल्यू डी खात्याला किंवा सरकारला, केंद्र सरकारला, राज्य सरकारला विनंती करतो की जे मेंटल हॉस्पिटलचे जे कर्मचारी आहेत ते आपला आयुष्याचा अर्धा वेळ मेंटल हॉस्पिटलमध्ये मनोरुग्णांना देतात व मनोरुग्णांना नीट करण्यासाठी देतात. आणि अशी परिस्थिती कधी कधी उद्भवती की जे मेंटल हॉस्पिटलमध्ये जे रुग्ण आहेत त्या रुग्णांना नीट करता करता काही मेंटल हॉस्पिटलच्या कर्मचाऱ्यांना त्या गोळ्या खावाव्या लागतात असं मी ऐकण्यात आलेलं आहे. तर ह्या गोष्टीतला मी काय दुर दुजोरा देत नाही आहे, पण त्यांची मानसिक स्थिती अशी होऊ शकते, दारूचे व्यसनं वगैरे लागतात लागत आहेत. तर त्या रुग्णांना जे सांभाळणारे लोक आहेत त्यांचीच परिस्थिती खराब असली तर मनोरुग्णांना सांभाळणं पण कठीण जाईल, त्यांना मानसिक त्रास होत आहे. त्या त्रासातून दूर काढा काढावे ही विनंती मी शासनाला करतो. धन्यवाद.